अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील रुई ग्रामपंचायतीचा सामाजिक संवेदनशील उपक्रम. शासनाच्या आदेशानुसार आणि ग्रामपंचायतीच्या राखीव निधीतून गावातील दिव्यांग बांधवांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक लाख ऐंशी हजार रुपयांची आर्थिक भेट देण्यात आली. शासकीय आदेशानुसार व ग्रामपंचायतीच्या राखीव निधीतून रुई तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत यांच्या वतीने गावातील दिव्यांगांना दिवाळी भेट म्हणून एक लाख ऐंशी हजार रुपयांचे वाटप करण्यात आले. रुई ग्रामपंचायतीच्या वतीने घरफाळा, पाणीपट्टी आदी दर ग्रामस्थांकडून वसूल करण्यात आला. या करातील पाच टक्के इतकी रक्कम शासकीय आदेशानुसार दिव्यांगांना देण्याची तरतूद करण्यात आली. गावातील एकूण नव्वद दिव्यांग बंधू भगिनींना एक लाख ऐंशी हजार रुपये इतकी रक्कम त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. या निधी वाटप प्रसंगी ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील, सरपंच गीता सावंत, उपसरपंच संदीप दोरुगडे, जवाहरचे संचालक अभय काश्मीरे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष चौगुले, सदस्या शालन बेनाडे, दीपाली सकटे, भाऊसाहेब फासके, वैभव पवार, शरीफ मकुभाई, संतोष पवार, दिव्यांग बंधू भगिनी आदीसह कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आज रुई ग्रामपंचायततर्फे दिवाळी गोड निमित्त सर्व दिव्यांग बंधू भगिनींना आपला जो निधी गोळा होतो ग्रामपंचायतकडे, त्या निधीमधून सर्वांना दिवाळी गोड करण्यासाठी दोन दोन हजार रुपये निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर्व स ग्रामपंचायत सदस्यांचं, सरपंच, उपसरपंच आणि सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व दिव्यांग बंधू भगिनींकडून मनपूर्वक आभार. धन्यवाद.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.